नमस्कार मित्रांनो, मी सुनील भालेराव, चिखलदरा येथील मधमाशी प्रकल्प संचालक. आपण पाहत आहात की क्रिस्टलाइज झालेला मध आपण फेकून देतो, परंतु क्रिस्टलाइज झालेला मधच हा शुद्ध मध असतो आणि तो मध आपण खात नाही. परंतु आज रोजी पाहत आहात की आमच्या गॅलरीमध्ये क्रिस्टलाइज झालेल्या मधाच्या बॉटल्स आम्ही ठेवल्या होत्या. या मधाच्या बॉटल्सवरती चक्क मधमाशांनी येऊन मनसोक्त मध खाऊन त्या ठिकाणी मधाचं पोळं लावलेलं आहे, हे आपण बघत आहात. तर मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की क्रिस्टलाइज झालेला मध हा खराब नसून तो शुद्ध मध आहे आणि तो मध आपण खाल्ला पाहिजे. तोच मध बाहेर चांगल्या दराने एक्सपोर्ट होतो. परंतु आज रोजी आपल्यामध्ये असलेला गैरसमज हा दूर करण्याच्या हेतूने स्वतः मधमाशा या ठिकाणी आल्या असाव्यात असं मला वाटतंय.